नमस्कार, Kolhapur Breakingमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जिवबानाना जाधव पार्क येथील सामाजिक कार्यकर्ते राजु जाधव यांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर आम्ही Kolhapur Breakingवर एक नवीन मालिका चालू करतोय. त्या मालिकेचं नाव आहे महापालिकेचे शिलेदार. महानगरपालिकेची निवडणूक आता कोणत्याही क्षणी लागू शकते. या पार्श्वभूमीवर जे उमेदवार महापालिकेसाठी इच्छुक आहेत अशा उमेदवारांच्या आपण मुलाखती घेणार आहोत. त्याचपैकी एक म्हणजे राजु जाधव साहेब, जे प्रभाग क्रमांक वीस मधून महापालिका निवडणूक लढवू इच्छितात. आज त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. सर्वप्रथम त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. नमस्कार साहेब. आणि माझा पहिला प्रश्न विचारतोय की अ, साहेब, तुम्ही सामाजिक कार्य अ, केव्हापासून सुरू केलं किंवा सामाजिक कार्याकडे तुम्हाला का वळावं असं वाटलं?
तुम्हालाही सर्व सर्वप्रथम दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
साहेब, सामाजिक क्षेत्रामध्ये लहानपणापासूनच सामाजिक क्षेत्रात काम करायची आवड आहे आपल्याला.
हां.
त्याच्यामुळं जसं जसं समजत जाईल तसं तसं सामाजिक क्षेत्राकडे आपण वळत गेलो.
आतापर्यंत तुम्ही अनेक आंदोलनं केलेली आहेत. त्या आंदोलनाचा साक्षीदार म्हणून मी पण आहे, कारण का मी तुमची बरीचशीच आंदोलनं मी कव्हर केलेली आहेत. तर लक्षात राहणारं एखादं असं आंदोलन कोणतं?
साहेब, आता आंदोलन म्हटलं तर जनतेचा अगदी म्हणजे जिव्हाळ्याचे प्रश्न असतात आणि ते सोडवण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार मागणी करत असताना लक्ष न दिल्यामुळं कुठलंही आंदोलन केलं तर ते अगदी आंदोलन आक्रमकच असतं आणि सर्वच आंदोलन तसे आपली लक्षवेधी असतात, कारण महत्त्वाच्या मुद्द्यांवरच आपण आंदोलनासारख्या आजच्या लोकशाहीच्या माध्यमातून उपस्थित आहे.
हं. हं. हं.
सगळेच आंदोलनं तशी अविस्मरणीयच आहेत.
त्यापैकी तुम्ही कोणकोणत्या प्रश्नावर आतापर्यंत आंदोलन केली?
साहेब, मी सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवला आमची बिडी कामगार कॉलनी ज्यावेळी डेव्हलप झाली त्यावेळेला उपनगर तसा फारसा डेव्हलप झालेला नव्हता आणि पाण्याची समस्या खूप मोठी होती.
हं. हं. हं.
त्यावेळी संगीता संजय सावंत या नगरसेविका होत्या आणि रात्री दोन वाजता मी महिलांना घेऊन, माझं वय छोट कमी होतं, मला वाटतं अठरा एकोणीस वयाचा असेल मी त्यावेळी.
हं, हं. हो.
त्यावेळी रात्री दोन वाजता सावंत साहेबांच्या घरी पाच पन्नास महिला घेऊन आम्ही घागर वाजवून
हं.
आंदोलन केलं.
नगरसेवकांना जागा करण्याचं आंदोलन केलं होतं.
हां, हां. आत्तापर्यंत मी अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. तर आतापर्यंत राबवलेले सामाजिक उपक्रम सांगा.
सामाजिक उपक्रम करत असताना समाजामध्ये आवश्यक असेल ते असे सगळेच बऱ्यापैकी म्हणजे आरोग्याचा विषय आहे, त्यासाठी माझी धडपड कायम असते.
हो.
आता बघितलं तर आमचे जे उपकर उपनगर आहेत त्या उपनगरामध्ये रिंग रोड मोठ्या प्रमाणात गेलेला आहे.
हं. हो.
रिंग रोडची शेकडो कोटी निधी लागलेला आहे. मागच्या वेळी सुद्धा मी मला वाटतंय एकोणीसमध्ये आंदोलन केलं होतं.
हं.
तुम्ही त्यावेळी बी न्यूजचं काम करत होतात.
हो.
तिकडच्या बाजूला विजय देसाईंनी आंदोलन केलं फुलेवाडीला आणि इकडं मी आंदोलन केलं.
हो. हो. तुम्ही आंदोलन.
आम्ही एका वेळेला रिंग रोडच्या रस्त्याच्या दुखण्यासाठी मोठ्या प्रमाणात दोघांनी दोन्ही रस्ते आम्ही अडवले होते आणि महापालिका प्रशासनानं त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं ते आंदोलन खूपच तीव्र झालं होतं.
हं. हं, हं. हो.
कारण त्यावेळी एकशे दहा कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. त्या एकशे दहा कोटी निधी खर्च केलेला पण दाखवला गेला होता, पण प्रत्यक्षात रिंग रोडचं दुखणं काही संपलेलं नव्हतं.
हं. नाही, आज देखील त्या रिंग रोडची परिस्थिती जैशी तीच आहे. असं म्हणलं तर काय आता आता जरी गेला तर आता देखील मग ते एकशे दहा कोटी गेले कुठे?
बरोबर. हो हो हो.
किंवा तो एवढा अ, महत्त्वाचा रोड आहे, तर त्या अजून तो प्रश्न का सुटला नाही त्या रोडचा? काय नेमकं कारण काय आहे?
आता ते कारण महानगरपालिका प्रशासनच देऊ शकतंय, कारण ते कारणच शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
हं.
कागदावर तर सगळा निधी खर्च केला दाखवला जातो.
हं.
त्यावेळीची बी व्ही कंपनी होती, त्याच्यानंतर निर्माण कंस्ट्रक्शन आलं, त्याच्यानंतर आणखीन कुठल्या कुठल्या कंपन्या आल्या. रस्ता मात्र जसा आहे तसाच.
साहेब, आता अ, ही रस्त्याची तर तिथं समस्या आहेच. आता तुम्ही जिवबानाना जाधव पार्क धरा किंवा बोंद्रे नगर, रिंग रोड, हा जो परिसर आहे, हा विखुरलेला परिसर आहे.
बरोबर
त्याच्यात नागरी अ, सुविधांचा वणवा आहे.
बरोबर.
तर अ, त्या सुविधा म्हणजे उपलब्ध करून द्यायसाठी किंवा इथल्या नागरिक सुविधा मा- म्हणजे इथले प्रश्न जे आहेत तिथले प्रलंबित, ते मिटवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
आत्ता साहेब दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस नगरसेवक होते.
हं.
त्यावेळी मी नगरपालिका लढवली. भारतीय जनता पार्टीचं मी त्यावेळी अधिकृत उमेदवार होतो. त्याच्या अगोदरपासून मी बी जे पीचं काम करतोय.
हं.
दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये महापालिकेवर काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती.
हो.
आणि आमदार जरी आमचे चौदाला आमदार जरी आमचे असले तरी जाणीवपूर्वक आमच्या उपनगरामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सत्तेच्या त्यावेळीच्या पदाधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं.
हं.
त्याच्यामुळं आमचा प्रभाग हा तसा बघितलं तर आत्ताचा प्रभाग क्रमांक वीस हा विकासापासून वंचितच राहिला आणि आजही आहे.
हं. वंचितच आहे. हो. हं.
साहेब, पोद्दार हायस्कूलचा रस्ता जो आहे म्हणजे राधानगरी रोडपासून हॉटेल सबअर्बनपासून कळंब्याला जोडणारा जो मुख्य साठ कोटी डी पी रोड दोन हजार बारा पासून ज्या ज्यावेळी आम्ही निवेदनं देईन, ज्या ज्यावेळी आम्ही चौकशी करेन, त्यावेळी महापालिका प्रशासन आम्हाला एकच सांगायचे की रस्ता मंजूर आहे, होणार आहे, रस्ता मंजूर आहे, होणार आहे.
हं. कळंब्यापर्यंत जोडणार.
पण प्रत्यक्षात रस्ता काय आम्हाला मिळाला नाही.
नाही.
शेवटी नाविलाजानं मला दोन हजार बावीसमध्ये कोरोना झाल्यानंतर मार्च महिन्यात मला नाविलाजानं लोकांची दुखणी म्हणजे धुळीचं साम्राज्य, धुळीमुळे लोक, वयस्कर लोक फुफ्फुसाचे आजार सुरू झाले. माता भगिनी महिला टू व्हीलरवरनं जाताना पडायच्या, ऍक्सिडेंट व्हायचा, हातपाय मोडायचे आणि मग पावसाळ्यात चिखलाचं साम्राज्य. असं तिन्ही ऋतूमध्ये लोकांचं दुखणं दुखणं. मग चळवळीत काम करतोय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय म्हणून नगरसेवकाला न विचारता लोक माझ्याकडे अपेक्षा करून यायचे.
हं, हं.
आणि म्हणून त्यावेळी सुद्धा मी बावीस मध्ये रिंग पोद्दार स्कूलच्या रस्त्यासाठी आणि जीवबानाला गेलेला वरचा रस्ता आणि तिथल्या पाण्याची मोठी समस्या, ह्या तीन विषय घेऊन मी अमरण उपोषण केलं साहेब.
बस. उपोषणाला बस. हो, हो.
मला वाटते चार पाच दिवस मला उपोषणाला बसावं लागलं आणि मग पाचव्या दिवशी महापालिका प्रशासनानं आमच्या उपोषणाची दखल घेतली आणि त्यावेळी मुश्रीफ साहेब ग्रामविकास मंत्री होते, त्यांनी तातडीचा जीवबानासाठी एक पंचवीस लाखाचा निधी दिला आणि त्या पंचवीस लाखाच्या निधीमध्ये जेवढं होईल तेवढं काम झालं रस्त्याचं. बाकीचं महापालिका प्रशासनानं कोरोनाचं कारण सांगितलं आणि येणाऱ्या चार सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही तुम्हाला तुमचा रस्ता करून देतो, पाण्याचे प्रश्न मार्गी लावतो असं सांगितलं.
ते आश्वासनच राहील.
आणि मग माझे सगळे सहकारी होते, महिला वर्ग सुद्धा माझ्याबरोबर कंटिन्यू बसून होता. कोविडचं कारण सांगितलं, कोविडच्या कारणामुळं आम्ही त्या सगळ्यांनीच त्यावेळी ऐकलं आणि मग उपोषणाला थोडंसं पूर्णविराम दिला आणि थांबलो आम्ही. पण प्रत्यक्षात महापालिका सांगून गेल्यानंतर लेखी दिलं मला बरं का त्यांनी आश्वासन. पुन्हा एक दीड वर्षाचा कालावधी ओलांडला, पण रस्ता काय आमचा झाला नाही. पुन्हा विलाजानं पुन्हा मला बावीस मध्ये बसावं लागलं, तेवीस मध्ये. आणि मग तेवीस मध्ये सत्तांतर झालं होतं, राज्यातलं सरकार बदललं होतं, महापालिकेतला नगरसेवकांचा कारभार मला वाटते संपुष्टात झाला होता बऱ्यापैकी. आणि मग खासदार धनंजय महाडिक साहेबांनी माझ्या आंदोलनाची दखल घेऊन शहाण्णव लाख रुपये आम्हाला एनकॅपमधून दिले.
वाह!
अं, सात सहासष्ट लाख एक एनकॅपमधून दिले आणि वीस लाख रुपये महापालिकेचे, असे सत्याहत्तर लाख आणि वीस लाख एकूण शहाण्णव लाख रुपये आम्हाला त्यांनी एनकॅपमधून दिलं म्हणून सांगितलं.
हं. म्हणजे ते सुटला प्रश्न.
आणि त्या क्षणाला काम सुरू झालं.
वाह!
म्हणजे इकडं काम सुरू झालं आणि इकडं आम्ही उपोषण सोडलं.
वाह!
हे इतक्या मोठ्या प्रमाणात खासदार साहेबांनी त्यावेळी निधी दिला.
आता दुसरा एक प्रश्न, रिंग रोड म्हणलं की उभं राहते चित्र ते तिथली वाढती गुन्हेगारी.
हां, बरोबर.
तर त्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी तुम्ही काय सामाजिक कार्यकर्ता म्हणून काय प्रयत्न केलेत का?
साहेब, आता आमचा रिंग रोड हा परिसर जर का बघितलं तर दोन्ही बाजूने उपनगर आहेत, नवीन डेव्हलप झालेला एरिया आहे, बऱ्यापैकी तळीरामांचं साम्राज्य झालेलं आहे तिथं.
हो.
मग गांजा, दारू, मटका हे मोठ्या प्रमाणात आहे. आणि संध्याकाळ झाली की सहाच्या नंतर ओपन बारचा एक कन्सेप्ट आलेला आहे आमच्या भागामध्ये. याच्यामुळं गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढ वाढलेली आहे. आणि मग आम्ही क्रांतिसिंह नाना पाटील नगर ते साई मंदिरपर्यंत पोलीस स्टेशनची मागणी, नवीन पोलीस स्टेशनची मागणी केली आणि त्यासाठी पोलीस प्रशासनाचे प्रयत्नही सुरू आहेत. दोन तीन वेळा त्यांनी जागा शोधण्याचा प्रयत्न केला, अजूनही चालू आहे त्यांचा. पोलीस चौकी आमच्याकडे ज्यावेळी होईल त्यावेळीच खऱ्या अर्थानं गुन्हेगारीला आळा बसेल असं मला वाटतं.
आळा बसेल.
आणि त्यासाठी पोलीस चौकी होणं गरजेचं आहे.
मगाशी तुम्ही कोरोना काळात म्हणजे कोविडची आठवण करून दिली, तर कोविडमध्ये तुम्ही खूप लक्षणीय असं काम केलं होतं. मी पण तुमच्या बातम्या त्यावेळी प्रयत्न म्हणजे कव्हर केलेल्या होत्या. तर ते को कोविडमधलं जे तुम्ही काम केलेलं आहे ते काम अतिशय यशस्वीपणे तुम्ही पार पाडलं.
हो.
त्या अनुषंगानं जराशी माहिती जर दिली, त्यावेळी तुम्ही काय नेमकं काम केलं तर बरं होईल.
साहेब, कोरोना हा दोन टप्प्यामध्ये आला.
हो.
पण पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळी कोविडची समस्या लोकांना कोरोना आला त्यावेळी सगळं ब्लँक होतं. सगळ्यांचा ते नवीन आजार होता, महामारीसारखा रोग आलेला होता, कुणाला काही कळत नव्हतं. आणि मग प्रसारमाध्यम आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या भागात अशा पद्धतीनं कोरोनाने इतकी मेली, त्या भागात इतकी मेली, अशा पद्धतीचं प्रसार आणि प्रचार सुरू होता.
हो.
त्यात लोकांना काय करावं कळत नव्हतं, प्रशासनालाही कळत नव्हतं. खूप वाईट अवस्था होती. तुम्ही पत्रकारीमध्ये ग्राउंडला काम करत होतात, आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत होतो.
हो.
केबलचा माझा बी टी व्हीचा नेटवर्कचा व्यवसाय असल्या कारणानं मला अत्यावश्यक सेवाचा कार्ड मिळाल्यामुळं मी अगदी बी टी बी टी व्हीच्या नावाखाली बिंदासमध्ये ग्राउंडला उतरत होतो. मग कोणाच्या घरात कोरोनाचं पेशंट असेल त्यांना भाजीपाला देणे, औषधं देणे, रेमडेसिवीर सारख्या औषधाची गरज लागायची, ते औषधं पोच करणे, पोलीस प्रशासन बंदोबस्त होता.
हं. हं. हो.
त्या लोकांचाही तितक्याच मोठ्या प्रमाणात हाल होत होतं.
हो.
मग त्यांना चहा, नाश्ता, जेवण माझ्या परीनं जेवढं माझ्या ताकदीनं जेवढं करता येत होतं तेवढं करत होतो.
हं.
त्याच्यानंतर साहेब कोरोनामध्ये माझ्यासाठी एक वाईट म्हणजे खूप वाईट प्रसंग असा आला की शांती उद्यान, प्रभाग क्रमांक पंच्याहत्तरमध्ये शांती उद्यान आहे, तिथं कोविडमध्ये एक पेशंट ऑफ झालं होतं आणि स्मशानभूमीला त्या पेशंटला नेण्यासाठी शववाहिका सुद्धा उपलब्ध होत नव्हती.
हं.
त्यावेळी मी आमच्या लहान भावाची ट्रॅक्स होती, त्या ट्रॅक्सच्या सीटा काढल्या आणि भावाला सांगितलं बॉडी घाल गाडीत, आणि आम्ही ती अंत्य स्मशानभूमीपर्यंत नेऊन त्याचे सगळे शेवटची जी काही क्रिया असते ती सगळी आम्हीच भाऊ-भावांनी आम्ही दोघांनी केली.
हं. हं. विल्हेवाट लावली.
इतके खूप मोठ्या संभाजी राजे संभाजीमध्ये एक सात वर्षाची मुलगी होती. मला वाटतंय सुरुवातीचं तिसरं किंवा चौथं पेशंट असेल, ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातले, आमच्या इथे राजे संभाजीमध्ये राहत होते.
हो, हो.
आईलाही कोरोना झाला, वडिलांनाही कोविडचं लक्षणं झाली आणि ती मुलगी पॉझिटिव्ह झाली. त्या मुलीला अक्षरशः दवाखान्यात कोण घेऊन जायला तयार नव्हतं. त्या मुलीला मी दवाखान्यात घेऊन गेलो, तिचं सगळं सी पी आरला बरं करण्यापर्यंतचं सगळं आम्ही बघितलं. आणि अगदी म्हणजे आज राजे संभाजी साईप्रसादची लोक या गोष्टीला साक्षीदार आहेत. त्या लोकांनी मी ज्यावेळी पेशंट बरं करून घेऊन आलो आईला आणि त्या पेशंटला हाताला धरून मी त्या बाळ सात वर्षाच्या बच्चूला घेऊन आलो. एका हातात पिशवी त्यांची आणि एका हातात बच्चू होतं. आणि ज्यावेळी आम्ही कॉलनीत एंट्री केली त्यावेळी अक्षरशः दोन्ही बाजूनं लोकांनी आमच्या डोक्यावर फुलाचा वर्षाव. त्यावेळी मनाला खूप समाधान वाटलं की आपण काहीतरी काम करतोय, त्याची लोकही दखल घेतात.
समाधान वाटलं. काम केलं. साहेब, आता जवळजवळ साई मंदिर कळंबा ते फुलेवाडी रिंग रोड, इकडं जीवबानाना जाधव पार्क, इकडं राजीव दिंडोर्ले यांचा प्रभाग आपटेनगर, असं जवळजवळ पाच प्रभागाचा मिळून एक प्रभाग झाला.
बरोबर.
हं. तर हा प्रभाग म्हणजे जवळजवळ तीस ते चाळीस हजार मतदारापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे.
पस्तीस हजारच्या आसपास, आता बत्तीस हजार सातशेचा आत्ता तरी ऑन पेपर आहे, पण पस्तीस हजार पर्यंत जाईल नवीन नोंदण्या वगैरे होऊन ट्रान्सफर वगैरे.
आता तरी आहे. हां, जवळजवळ पस्तीस हजारापर्यंत तुम्हाला ते जाईल. तर ही संपर्क यंत्रणा कशी राब राबवली आहे तुम्ही?
नाही साहेब, मी पंच्याण्णव पासून या भागामध्ये मी काम करतोय.
हं.
सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं पूर्ण रावजी मंगल कार्यालयापासून वाल्मिकी असेल, काही वर्ष मी साळोखे नगरमध्ये दत्त कॉलनी आहे, त्या दत्त कॉलनीमध्ये अमृत सुतार म्हणून आहेत त्यांच्या घरी मी पाच सहा वर्षे आम्ही भाड्यानं राहत होतो.
हं. हं.
त्याच्यामुळे तोही परिसर माझ्या परिचयाचा आहे. आणि मी जिथं जाईल तिथं सामाजिक कामाची आवड असल्यामुळं लोकांच्या अडीअडचणीला उभं राहायचं, त्याच्यामुळे मी लोकांना सगळ्यांना परिचित आहे. आणि सुर्वेनगरमध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठा होता पोद्दार स्कूल परिसरामध्ये, त्यासाठी मी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं तिथल्याही लोकांना, आणि तो आंदोलन, माझे आंदोलन बऱ्यापैकी सगळेच यशस्वी झालेले आहेत.
झालेले हो.
तिथल्याही लोकांना मी परिचित आहे. रस्त्याचं, पोद्दार स्कूलच्या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने झालं, त्याच्यामुळे लोकांना परिचित आहात. जुबानानामध्ये मी आता गेली दहा अकरा वर्ष राहतोय, तिथल्याही अनेक समस्या आहेत. मग रस्ते, गटर, आरोग्याची समस्या आहे. आता गेल्या महिन्यामध्ये, दोन महिन्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल की डेंग्यूचं खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे जीवबानानाच्या थर्ड फेजमध्ये पन्नास ते पंचावन्न पेशंट सापडले.
अरे बाप.
आणि मग त्याच्यावर सुद्धा मी चळवळ उभा केली, आंदोलन केलं. त्यावेळी महापालिका प्रशासनानं त्याची दखल घेतली, त्याच्यामध्ये एक ऑफ झाला.
हं.
तर त्याच्यामुळे अशा गोष्टीमध्ये रस्त्याला कुठं ॲक्सिडेंट झाला तरी सुद्धा पेशंट उचलून न्यायचं. या अडचणी जिथे जिथे असतील तिथे तिथे आपण उभं राहायचं.
तर राजू जाधव आहेत.
म्हणून लोकांना मी काय असं म्हणजे परिचित आहे, अगदी घर टू घर परिचित आहे.
आता थोडं पक्षीय येतो की तुम्ही आता भाजप अ, पक्षाचे सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताय. त्या अ, माध्यमातून तुम्ही नेमकं काय काम करताय सहकार आघाडीच्या माध्यमातून?
साहेब, सहकार क्षेत्र म्हटलं की दूध संस्थेपासून पतसंस्था असतील, सहकारामधल्या ज्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्था आर्थिक गोष्टीवर येतात.
संस्था आहे. हो.
आणि मग आर्थिक गोष्टीत सहकारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करण्यासारखं आहे. मग नवीन संस्था स्थापन करणे, त्या डेव्हलप करणे, जुन्या संस्था आहेत त्यांचं कामकाज कशा पद्धतीने चाललंय, तिथं कुठं काय एखाद्या गोष्टीचा काही गोंधळ होत असेल तर आपण सहकाराच्या माध्यमातून, सहकार आघाडीच्या माध्यमातून त्याच्यावर अंकुश ठेवू शकतोय. कुठं भ्रष्टाचार चालू असेल तर तो भ्रष्टाचार आपण ओपन करू शकतो. काम करायला सहकारात खूप आहे.
अ, तसं बघायला गेला तर अ, हा समसमान म्हणजे भाजप पन्नास टक्के काँग्रेस पन्नास टक्के असणारा हा तुमचा प्रभाग आहे.
हम्म.
तर इथं पक्षीय बांधणी तुम्ही कशी केलेली आहे?
तर आता मी सुरुवातीपासूनच खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या बरोबर युवा शक्तीत मी काम करत होतो पूर्वी. दोन हजार पंधरा पासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय आहे. युवा शक्तीच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात काम करायची आवड निर्माण झाली, तेव्हापासून काम करतोय. पण ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये मी, त्यावेळी खरोखर मला कळालं की भारतीय जनता पार्टी काय आहे, भारतीय जनता पार्टीचं काम काय आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शासनाच्या योजना आहेत, केंद्रातून आलेल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या, राज्यातून आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ह्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय. त्या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळवून देण्याचं, मुद्रा योजनेतून लाभार्थी युवा उद्योजक असतील, विश्वकर्मा योजना आहे, सुकन्या योजना आहे, हर घर उज्ज्वला गॅस योजना आहे, अशा खूप सांगायला झालं तर भरपूर योजना आहेत. ह्या सर्व योजना योजना तर निघतात, पण त्या प्रत्येक घराघरात पोचल्या तर त्याचा लाभ मिळणार आहे लोकांना आणि अडचणी दूर होणार आहेत. त्या योजना पोचवण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात करतोय आणि त्याच्यामुळे आत्ताच्या सरकारचं चाललेलं काम हे योजनेच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांची आम्ही कामं केल्यात त्या झालेल्या कामाच्या लाभार्थ्यांच्या जीवावर आम्ही महानगरपालिका काढील, इतकं मोठ्या प्रमाणात काम आहे भारतीय जनता पार्टीचं आणि आम्ही योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय. त्याच्यामुळे आम्हाला काय फार असं काय वाटत नाही.
आत्तापर्यंतची जी वाटचाल आहे ती कुणाच्या मार्गदर्शनाखाली झाली किंवा तुम्हाला या वाटचालीत खंबीर अशी साथ कुणाची मिळाली?
साहेब, आता सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी आमचे नेते खासदार खासदार धनंजय महाडिक साहेब जे युवा शक्तीच्या माध्यमातून काम करत होते, त्यांना मी आदर्श मानतो. माझा व्यवसाय गगनबावडा तालुक्यात होता, तिथं सामाजिक क्षेत्रात काम करत असताना तिथले बंकट थोडगे कदाचित माहीत असतील, त्यांचंही काम खूप चांगलं आहे, त्यांनाही मी आदर्श मानतोय, त्यांच्या विचारानं काम करतोय.
हं. चांगलं आहे.
त्याच्यामुळं खासदार साहेब धनंजय महाडिक साहेब आमच्यासाठी इन्व्हॉल्व झालो, गॉडफादर आहेत.
आता लोकांनी संधी दिली आणि तुम्ही महापालिकेत नगरसेवक म्हणून गेलात, तर इथल्या प्रभागासाठी काय नवीन अशी काही योजना, संकल्पना आहे का?
हो आहे ना साहेब, काम तर खूप आहे, त्यासाठी सत्तेत जाणं गरजेचं आहे, नगरसेवक असणं गरजेचं आहे, खुर्ची पाहिजे.
नाही, काम करण्यासारखाच प्रभाग आहे हा. हो. हो.
सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शंभर टक्के राजकारणाची जोड पाहिजे आणि म्हणून मी दोन हजार पंधराला निवडणूक लढवली, आताही लढवणार आहे. तो सॉल्व्ह करायला पाहिजे. त्याच्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनातून ड्रेनेज, गटर्स ह्या सगळ्या सुविधापासून वंचित आहे आपण. रस्ते सुद्धा आता दोन हजार चौदा मध्ये अमल साहेबांनी जे काही केलं ते, आणि मग आता अडीच वर्षाचा कार्यकाल संपल्यानंतर पुन्हा आमची सत्ता भारतीय जनता पार्टीची आली, त्यावेळी पुन्हा अमल साहेब जिल्हा नियोजनमध्ये गेले, मुन्नासाहेब खासदार झाले, त्यांच्या माध्यमातून झाले तेवढीच कामं, नाही तर त्याच्या अगोदर कोणी आमच्याकडे काम केलेलं नाही. त्यामुळे ती कामं पेंडिंग आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप काही आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आमच्या इकडं एखादं शासकीय हॉस्पिटल, सरकारी दवाखाना होणं गरजेचं आहे, सरकारी दवाखाना होण्याचं गरजेचं आहे, त्यासाठी प्रयत्न करणार. आणि मग असे भरपूर कामं आहेत, पण महत्त्वाची तरी ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे प्रॉपर्टी कार्ड करून देणे, रस्ते, गटर. हे बघा, सामान्य लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या नसतात, कामं करायला खूप आहेत. आता आमच्या भागात, भागात म्हणण्यापेक्षा उपनगरामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे प्रॉपर्टी कार्डचा आहे.
हो.
जसं जगण्यासाठी माणसाला अन्न, वस्त्र, निवारा आहे, तसंच सामान्य लोकांना जगण्यासाठी आरोग्य महत्त्वाचं आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून उपनगरामध्ये सगळे कामं झाली पाहिजेत. रस्ते दूर महत्त्वाचे आहेत, विजेवरचे लाईटचे दिवे महत्त्वाचे आहेत. ह्याच सगळ्या नगरसेवकांची कामं आहेत, हेच काम होणं गरजेचं आहे. ह्याच अजेंडा घेऊन मी पुढे जाणार आहे.
साहेब, आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काय असा नवीन संकल्प आहे किंवा नवीन काय उपक्रम हाती घेणार आहात का?
नाही साहेब, माझं रोज सकाळी उठून मी ज्यावेळी घरातून आंघोळावरून बाहेर पडतोय त्यावेळीपासून माझं समाजासाठी योगदान आहे आणि ते असंच कायमस्वरूपी चालू राहणार आहे. त्याच्यासाठी वाढ वाढदिवस तर पहिली गोष्ट म्हणजे मी करत आता यावेळी सगळ्या माझ्या सहकारी मित्रांनी मिळून उद्याच्या वाढदिवसाचं नियोजन केलंय, म्हणून तुम्हा लोकांना माझा वाढदिवस आहे, नाहीतर दरवर्षी काही मी वाढदिवस करत नाही.
नियोजन केलेलं आहे.
वाढदिवसानिमित्त काहीतरी करावं आणि त्याचा दिखावा करावं असं काही माझ्यासाठी नवीन नाही. रोजचंच माझं हे अडीअडचणीतल्या लोकांसाठी, समाजासाठी वेळ देणं हे रोजचंच आहे. त्याच्यामुळे आज काही मी नवीन असं करावं काही वाटत.
आत्तापर्यंतचा म्हणजे जो प्रवास झालेला आहे, तर यात एखादी घटना आहे की बाबा ती लक्षात राहण्यासारखी, आयुष्यभर लक्षात राहील, अशी एखादी काही घटना घटना आहे?
आणखीन एक मोठं काम केलं.
हं.
ज्यावेळी कोरोनाची महामारी आली पहिली, ती येऊन गेल्यानंतर मी इम्युनिटी बूस्टर डोस त्याच्याजवळजवळ मी पस्तीस चाळीस हजार बाटल्या विनामूल्य मी घर टू घर जाऊन डोर टू डोर औषध, इम्युनिटी बूस्टर डोस जे प्रतिकार रोग प्रतिकार शक्ती कन्हेरी मठावरून आम्हाला औषध दिलं होतं.
त्यामुळे अनेक जणांना जीवदान मिळालं.
हां, त्याच्यामुळं तर साहेब रोजच लक्षात राहतं.
हं.
तुम्हाला सांगितलंच की अरे साहेब, कोविडमध्ये मी लोकांना त्याचा उपयोग झाला, ते काम मी मोठ्या प्रमाणात.
हं. आज एवढ्या वाढदिवसाच्या घाई गडबडीत तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी दिलखुलास अशा गप्पा मारल्या, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद, म्हणजे आभारी आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.